वेरूळ लेणी परिसरात बॅटरीवर चालणाऱ्या रिक्षांना परवानगी देण्यात यावी अशी मागणी रिक्षाचालक संघटनेच्या वतीने करण्यात आली आहे. जगप्रसिद्ध वेरूळ लेणीमध्ये प्रशासनाने सुरू केलेल्या बस बंद करून बॅटरीवर चालणाऱ्या रिक्षांना परवानगी देण्याची मागणी वेरूळमधील रिक्षाचालक संघटनेने केली आहे. त्यासाठी रिक्षाचालक संघटनेच्या वतीने निवेदनही देण्यात आलं. काही दिवसांपूर्वी वेरूळ लेणी परिसरात वाढत असलेले प्रदूषण आणि त्यामुळे जागतिक वारसा असलेल्या लेण्यांना होणारा प्रदूषणाचा धोका लक्षात घेऊन या परिसरात खाजगी वाहनांना मज्जाव करण्यात आला होता. मात्र यामुळे वेरूळ परिसरात रिक्षा चालवून आपल्या कुटुंबांचा उदरनिर्वाह करणाऱ्या रिक्षाचालकांवर उपासमारीची वेळ आली आहे. रोजगाराचं दुसरं साधन हाती नसल्याने रिक्षाचालक रस्त्यावर आले आहेत. या पार्श्वभूमीवर शासनानं बस सेवा बंद करून बॅटरीवर चालणाऱ्या रिक्षाला या ठिकाणी वाहतूक करण्याची परवानगी द्यावी अशी मागणी रिक्षाचालकांच्या वतीने करण्यात आली आहे. या संबंधीचं एक निवेदन भारतीय पुरातत्व विभागालाही देण्यात आलं आहे.